तुला शिकवीन चांगला धडा. चार जानेवारी प्रोममध्ये अक्षराची गुड न्यूज कळते. दुर्गी आणि भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. दुर्गी आता तोंड जोडत आणि रडत म्हणते, ताई अधिपतींना कळलं ना ते बाबा होणारे तर त्या मास्तरडीला घरात आणतील आणि ती मास्तरडी आपल्याला काय राहू देत नाही. ह्या घराने आपल्याला ऐश्वर्य, संपत्ती, कपडा, चांगलं चांगलं खाणं, नोकरांकडून मान. अगं आपण घरात येत असलो ना तो दारातला असा सलाम करतो. ताई आता हे सगळं जाणार, सूर्यवंशी घराण्याचा वंश येतोय, आता आपलं काही खरं नाही, आपण आता रस्त्यावर येणार. भुवनेश्वरी ते दुर्गे तोंड बंद कर, तुला माहिती आहे ना व भिंतीला पण कान असत्यात, आणि एक नीट लक्षात ठेव. दुर्गी म्हणते काय ताई? ती सांगते कुणालाही कळता कामा नये सुनबाई आई होणार. दुर्गी म्हणते ताई किती झाकायचा प्रयत्न केला तर ते झाकणार आहे का? एक न एक दिवस अधिपतीच नाही कळणार. भुवनेश्वरी म्हणते जेव्हा कळायचं तेव्हा कळल, पण आत्ता नाही कळू द्यायचं. अक्षराला विद्याचा फोन येतो. ती विचारते अक्षरा बाळा कुठे आहेस तू? अक्षरा आनंदात म्हणते आई मी अधिपतींना भेटायला चालले. विद्या म्हणते हो का, अरे वा, हा निर्णय तू खूप छान घेतला अक्षरा. आता अधिपतींना भेट आणि मनातलं सगळं सांगून टाक. आणि हे बघ बाळा, आता भांडू नकोस आणि त्यांना पहिले आनंदाची बातमी दे. अक्षरा स्माईल करत म्हणते हो आई देते. दुर्गी भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते ताई अगं ती मास्तरडी अधिपतीसनी भेटायला चालली आहे. भुवनेश्वरी घाबरून म्हणते काय? दुर्गी म्हणते ताई आता काय करायचं, ते दोघं भेटणार आणि सगळंच संपणार. अधिपती म्हणतो ओंक्या कुणीकडे घेऊन चालला ते तरी सांग. ओंक्या म्हणतो डायरेक्ट तुला तुझ्या बायकोसमोर घेऊन जाणार आणि कुठे जाणार काय जाणार हे काय विचारू नको, मी नाही सांगणार. अधिपतीला भेटायचं म्हणून अक्षरा खूप खुश असते. तुम्हाला काय वाटतं, होईल का अधिपती अक्षराची भेट? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.